हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी युट्यूब चॅनलवर. तर आज खऱ्या अर्थाने जो आम्ही पालखी सोहळा आम्ही एवढे दिवस बोलत होती, साईबाबाचं वर्धापन दिन, आज तो खरा दिवस आलेला आहे. एवढे याच दिवसाची आम्ही वाट बघतो, कारण वर्षभरामधला हा एकदा सोहळा होतो एक मेला. तर आज दिवसभरात कशी पूजा होणार आहे आणि पालखी संध्याकाळी कशी निघणार आहे हे तुम्हाला मी दाखवेन. तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा.
हस्ते जलमादाय हातात पाणी घ्यायचंय. ओम प्रणवस्य परब्रह्म ऋषि परमात्मा देवता देवी गायत्री छन्दः एतेषां प्राणायामे विनियोगः. पाणी पन्नास सोडून द्या. हात जोडा, बोला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. यजमान भागे स्वस्ति मंगल तिलकं कुर्यात्. ओम स्वस्ति इंद्रो आरोग्यं देहि देवी परमकरोमि. गणपती बाप्पांच्या मूर्तीवर वाहून द्यायचं. हात जोडायचे. गुरुजी ज्या ज्या भगवंताचं नाव घेतील त्या त्या भगवंताला नमस्कार करायचा. ओम श्रीमन्महागणाधिपतये नमः. ओम लक्ष्मीनारायणाभ्यां नमः. ओम उमामहेश्वराभ्यां नमः. ओम वाणीहिरण्यगर्भाभ्यां नमः. ओम शचीपुरन्दराभ्यां नमः. ओम मातापुरचरणकमलेभ्यो नमः. ओम विश्वदेवताभ्यो नमः. ओम कुलदेवताभ्यो नमः. ओम ग्रामदेवताभ्यो नमः. ओम स्थानदेवताभ्यो नमः. ओम वास्तुदेवताभ्यो नमः. ओम सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. ओम सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. एतत् कर्म प्रधान श्री श्रीमन्महागणपति देवता सहित सद्गुरु साईनाथाभ्यां नमो नमः. जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां. जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां. गणपतये नमः. ध्यायामि हरि ओम. ओम गणानां त्वा गणपतिं हवामहे. भालोऽस्तु विश्वाभूतात्रिपास्यामृतं देवी. सद्गुरु साईनाथाभ्यां नमः. पादयोः पादं समर्पयामि. हस्ते सुवर्घ्यं. बाबांच्या हातावरती पाणी वाहा. ओम धावन्ते विश्वं भुवनमर्षितवन्ताः सर्वे हस्तेषु अर्घ्यं सद्गुरु साईनाथाभ्यां ओम सद्गुरु साईनाथाभ्यां नमो नमः. ओम तत्त्वोक्तिराजोजायोक्तिराजो हरिपूर्वः स जातो अत्यर्षतपश्चात् भूमिमधोपुरः. सद्गुरु साईनाथाभ्यां नमः. आचमनीयं समर्पयामि. आता डोक्यावरती पाणी व्हायचंय. ओम तस्मादन्या सर्वभूताः संप्रे संप्रे भूताञ्जम पशोसांस्क्रे वायव्यादारण्याग्राम्याश्रये. क्षेपयोधाः अयवती प्रदिशाः सन्तु वैरभिनो मुखाकल्पर्ण आयो कुभितारि खलु भूर्भुवस्वः. सद्गुरु साईनाथाभ्यां नमो नमः. दधिस्नानं समर्पयामि. दधिस्नानान्तरेण शुद्धोदकस्नानं. ओम आपो हितामयो भुवस्तानपूर्णे ददातनो महेरणाय चक्षसे यो वः शिवतमोरसस्तस्य भाजयते हनः. ओषधत्यन्तवर्णेन वृषिञ्चामि अमृतोपस्तरणमशि स्वाहा. ओम ओम गणानन्त्वा गणपति कुम्भमासहैवैः शिवसंकल्पो येन सर्वाण्यवसो मनीहिनो सिद्धे ग्रन्थं दिव्यदे घुदीराः च पूर्वं च शमन्तः प्रजानन्दं मे मनः शिवसंकल्पो यत्प्रचारमुदते तो दृश्यज्योतिरन्तरमृतं प्रजा. ओम विष्णोर्विष्णोः वैष्णवः ओम अग्निर्देवता वातो देवता सूरजो देवता चंद्रमा देवता ये प्रपण्डो सूनुहर्प्यते त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे. गंगा गोदावरी माते की जय, नर्मदा माते की जय. शुद्धोदकस्नानं समर्पयामि. गर्भोदकस्नानं सद्गुरु साईनाथाभ्यां नमो.
हा, कुठं म्हणजे मंदिरातच ना, आम्ही काय असणार. अरे तो विचारते कुठे आहे तो मंदिरात, अजून आरती व्हायची. कुठे लांब आहोत आपण, म्हणजे आल्यावर सांगतो तुम्हाला.
सिंहाय नमो नमः. चंदनं समर्पयामि. श्रीखण्डं चंदनं दिव्यं गन्धाढ्यं सुमनोहरं विलेपनं सुरश्रेष्ठ चंदनं प्रगृह्य.
आता अभिषेक आणि पूजा झालेली आहे दादांच्या हातून आणि आता
पळीने उजव्या हातामध्ये पळी पकडायची, पाणी घ्यायचं. श्रीमन्महागणाधिपतये नमः. पादयोः पाद्यं समर्पयामि, हस्तेषु अर्घ्यं समर्पयामि, करचान्तरेण शुद्ध आचमनीयं समर्पयामि.
होम पूजा चालू आहे. तर बारा वाजता आरती चालू होईल, तुम्हाला मी दाखवेन, माझ्यासोबत कंटिन्यू राहा.
नमः. प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. आदौ दीर्घं क्षणं कुर्यात्. तुमच्याकडे द्रोणामध्ये तांदूळ दिलेत ना तुम्हाला, ते तांदूळ तुम्ही डाव्या हातावरती घ्या. बरं थांबा, तांदूळ घेऊ नका, थांबा एक दोन मिनिटं.
आमच्याकडे वर्धापनाला हे
सगळ्या पुरुषांनी डावा हात पुढे करायचा बरं का.
पाच जोडपी बसवतात.
तुम्हाला गुरुजी तुमच्या हातावरती पांढरी मोहरी देत आहे, त्याला म्हणतात सरश, पांढरी मोहरी येते, ती घ्या.
इथे होम करणार आहे आणि होमासाठी पाच जोडपी बसतात.
त्याच्यावरती उजवा हात झाकण ठेवा.
उजवा हात झाकण ठेवला का पुरुषांनी? आणि हे दोन्ही हात आपल्या उजव्या
रोधे
ते हातातली जी मोहरी आहे आपल्या बाजूनी दहा दिशा आहेत आपल्या समोर, आपली पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर तर आपल्या आहेतच, पण त्याचे कोपरे सुद्धा चार आणि चार आठ, वरची एक नऊ आणि खालची एक दहा, अशा सर्व दहा दिशांना दोन दोन दाणे त्या पांढरी मोहरीचे तुम्ही टाकायचे आहेत. करा सुरुवात. अपसरपन्तु ते भूता ये भूता भूमि संस्थिताः
ये भूतानि पश्यन्तु शिवालया
अपक्रामन्तु भूतानि पिशाच्या सर्वतो दिशा
परमेशामवरोधेन यज्ञकर्म समारभे
यथतदं संस्थितं रूपं स्थानमाश्रित्य सर्वतः
कालं दत्त्वा तु तत्सर्वं यत्र तं तत्र गच्छतु.
एतानि राक्षसा वापि यत्र तिष्ठन्ति केचन.
ते सर्वेऽप्यपगच्छन्तु कर्मेदं विधिपूर्वकम्.
महाकाय कल्पान्तदहनो
भैरवाय नमः तुभ्यां दातुमर्हसि.
स्वस्ति स्वस्ति श्रीः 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 अस्तु इति भवन्तो ब्रुवन्तु. पाणी करा. ताटामध्ये थोडेसे तांदूळ ठेवा.
आम्ही साईबाबा वर्धापनसाठी सगळ्यांनी एकसारख्या साड्या घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला मी दाखवते सगळ्याजणी किती छान छान दिसत आहेत. हे बघा, अशा आम्ही अजून खूप जणी आहेत, त्या अजून त्यांची तयारी झाली नाहीत, पण ह्यांची झालेली आहे या सगळ्या जणी. हाय. तर चला आता आरती चालू होणार आहे आणि आम्ही तुम्हाला मी आरती दाखवते.
भूर्भुवः स्वाहा पापराक्षसीयै नमः.
पापराक्षस्यै आवाहयामि स्थापयामि.
ॐ भूर्भुवः स्वाहा.
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उडते नुराची, कंठी चळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न जय देव लंबोदर पीतांबर पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव कृष्णनाथा दत्त साई, जडो चित्त तुझे ठाई, चित्त बाबा साई, जडो चित्त तुझे ठाई. आरती साई बाबा सौख्यदाता शिवा, चरणारजसाई घ्यावा विसावा, भक्ता विसावा. आरती साई बाबा झाडूया अनंग, संस्वरूपी आहे रंग.
यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु. कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं मार्गेज्यं राज्यो महाराज्यमाधिपत्यमयं समन्तवर्याये स्यात्. सार्वभौमः सार्वायुध आधातापदाधातु पृथिवी समुद्रपर्यन्तायाः एकराळिति तदप्येष श्लोको विहितो मरुतः परिवेशारो मरुतस्य.
जय करुणाब्धे श्री प्रभो साईनाथ, जय जय करुणाब्धे श्री प्रभो साईनाथ. श्री
आता आम्ही आलो आहोत जेवणाच्या इथे. जेवण रेडी होत आहे. धैर्य काय, धैर्याच्या याची मळशी बसल्याचे मित्र बसलेत ना म्हणून. तर आता तुम्हाला दाखवते जेवणाला वाटाण्याची भाजी, डाळ, भात. हा बायचा काय चाललंय बा. हाय झालं? कोण आहे? ओ धैर्याची कट बघ, धैर्य कट दाखव, धैर्याची कट बघा. ओ गेलेला होता डी काढायला आणि काढला आहे बी. पण कट बघा किती छान आहे. धैर्याची हेअरस्टाईल बघून सांगा काय वाटतं तुम्हाला, छान दिसतो की नाही? आणि आता तुम्हाला दाखवते, खूप जण खूप लोक लाग म्हणजे जेवायला येतात. तर आता जेवण चालू झालंय, तुम्हाला दाखवते.
बघा, हाय बाय करा. बारक्या मामा थांबा, हाय तरी करा, बोला.
तर बघा आमचा छानसा असा भंडारा, भंडाऱ्याला जेवण, डाळ भात, मस्त वाटाण्याची भाजी, मिरची, पापड आणि धैर्याने माझे लाडू घेतले. तर आज आणि उद्या दोन्ही टाईम, दोन्ही दिवशी सकाळी आता दुपारच्या आरतीनंतर बारा वाजता आता हा भंडारा चालू केला आहे आणि संध्याकाळी पण असतो. तर तुम्ही नक्की या संध्याकाळी पण. आणि उद्या पूजा आहे, पूजेच्या दिवशी पण जेवण असतं, तुम्ही नक्की या. चला घेऊन येते. आता घरी चालले. संध्याकाळी जेव्हा पालखी निघेल तेव्हा तुम्हाला पालखीमध्ये दाखवते. पालखी सोहळा आमचा केवढा मोठा असतो तो. चला आम्ही साईबाबा वर्धापनसाठी सगळ्यांनी एकसारख्या साड्या घेतलेल्या आहेत, तर तुम्हाला मी दाखवते सगळ्या किती छान छान दिसत आहेत. हे बघा, अशा आम्ही अजून खूप जणी आहेत, त्या अजून त्यांची तयारी झाली नाहीत, पण ह्यांची झालेली आहे या सगळ्या जणी. हाय.